नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज मी बनवत आहे बेलफळाचं सरबत. तर हे बघा बेलफळ आहे, साहेबांनी बेलफळ आणले, दोनच बेलफळ मिळाले. तर म्हटलं चला आज मी सरबत बनवते. हे बघा दोन बेलफळ आणले. तर हे जरा पिकलेले आहे, थोडंसं कच्चं आहे. तर आता आपण काय करूया, ह्याच्या आतला मधला जो गर आहे ना तो काढायचा. बेलफळ हे आपलं कवठासारखंच असतं, वरून कडक आणि आतमध्ये असं गर असतो त्याचा. तर आता आपण हे बेलफळाचा गर काढून घेऊया. हे बेलफळ आता फोडूया. हे बघा हे बेलफळ. आता हा आपल्याला आहे ना आतला गर काढायचा आहे आणि चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. सरबत कसं बनवायचं तो मी आता दाखवते. आता आपण आहे ना आधी हा सगळा गर आहे ना असा काढून घेऊया. हे बघा असा हा गर काढून घ्यायचा सर्व. ज्या बिया आहे ना चिकट असतात, गमसारखं चिकट असतं. खायलाही बेलफळ खूप चविष्ट असतं. माझ्या बहिणीचे नातवंड तर असे कच्चेच खातात आणि आदित्य पण असं कच्चंच खातो बेलफळ, म्हणजे सरबत न करता असंच खातो. जसं हे कौटचं काढतात बघा तसं हे असं पूर्ण काढायचं, आतलं सगळं त्याचं आपण गर काढून घ्यायचा. आणि आता उन्हाळ्यातून हे फारच पौष्टिक असतं, कारण की बेल हे थंड असतं. उन्हाळ्यातून त्याचं सरबत पिणं खूप छान आहे. आपल्याकडं मिळत नाही एवढं. हे गावाला झाड आहे बेलाचं, तर हे गावावरून यांनी दोन फळं घेऊन आले. तर म्हटलं चल आता दोन फळं आहेत आपण ह्याचं सरबत बनवूया. तर आपण हे सगळं असं गर आहे ना काढून घेतोय. तर बेलफळामधलं बघा आता आपला गर काढून झालेला आहे. चिकट असतं जरा फळ आहे ना हे चिकट असतं. तिकडे नगरला ना माझ्या बहिणीच्या घरी हे बेलाचं झाड आहे. तर माझ्या दाजींनी हे बेलफळ दोन मिळाले ना, तर आता इथून पुढे ते पिकायला सुरुवात झाली. आता थोडे थोडे पिकायला लागले. तर हे दोन फळं पडलेली खाली, तर मग त्यांनी झाडाची ती पडलेली फळं आणली आणि दिली यांच्याजवळ पाठवून. तर दोनच मिळाली. आता पुढच्या महिन्यामध्ये ना भरपूर बेलफळं मिळतील, मग खूप फळं आलेली आहेत. आणि मग ते पिकले ना तर हवेने असे खाली पडतात. तर हे दोन पडलेली एवढी घेऊन आले. तर म्हटलं चल दोन बेलफळाचं सरबत बनवूया. तर आता हे जे आपण पातेल्यात पाणी घेतलेलं आहे ना, या पाण्यामध्ये ना हा गर टाकून घेऊया आणि चांगलं सगळं कुस्करून घ्यायचं. गर आहे ना चांगला मस्त असं कुस्करून घ्यायचं आपण.
याने ना चांगलं असं कुस्करून घेऊया. त्याचं आहे ना कुस्करल्यानंतर आहे ना हे आपल्याला आहे ना सगळं चांगला गर त्याचा घट्ट असा गर निघतो आणि पोटासाठी पण चांगला आहे हा गर. आता उन्हाळ्यात थंड ना आपल्याकडे नाही भेटत, दिल्लीला मिळतो हा सरबत, आपल्याकडे मिळतं असं जसं मिरिंडा, मिरिंडा नाही माझा, परत आवळ्याचं सरबत, असे जे सरबत मिळतात ना त्याच्यामध्ये हा आवळ्याचा सरबत मिळतो, पण खूप गोड लागतो तो. तर आता आपण हा घरीच बनवतोय. तर जास्त जर फळं असेल एप्रिल मेमध्ये तर मग मी पुन्हा जास्त बनवून ठेवेल. आता मी जो सरबत बनवते हा 2 महिने तर टिकेल असं आपल्याला शिजवून बनवायचं आहे. आणि डायरेक्ट जर पाहिजे असेल तरी आपण त्याच्यात पाणी साखर टाकून हा सरबत पिऊ शकतो. आता मी हा 2 महिने टिकेल असा थोडंसं आता महिनाभर तरी टिकेल असं बनवते. महिनाभर टिकेल असं आता आपल्याला बनवायचं, तर आता आपण हा बनवून घेऊयात. असं चांगलं स्मॅश करायचं असं हे, आणि नंतर मग आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचं. आता आपलं हे ना चांगलं मी कुस्करून घेतलेलं आहे. आता आपण हे ना गाळणीने घेऊ, चाळणीने असं गाळून घेऊया आणि याच्यात चांगलं असं स्मॅश करून घेऊया. असं चांगलं त्याचा मग चोथा सगळा निघतो. ह्याच्यात ज्या बिया आहे ना त्या आहे ना काढून टाकायचे आपल्याला. फक्त असं जे गाळून घेतोय ना तेच घ्यायचे आणि ना मिक्सरला लावायचं नाही, कारण की ह्याच्यात ज्या बिया असतात ना त्या पण वाटल्या जातील, म्हणून मिक्सरला लावायचं नाही. असंच आपल्याला हे गाळून घ्यायचे. पूर्ण चोथा याचा निघतो. चिकट असतो ना तर हात सटकतो. टेस्ट पण याची खूप छान लागते आणि आयुर्वेदिक पण आहे, चांगली पौष्टिक पण आहे. बेलाचा आवळ्याचा हा ज्यूस नेहमी चांगलाच. तर आपला सगळं असं आता गाळून घेतलेला आहे. हा चोथा आहे ना काढून टाकायचा. आता सगळं आता आपण हा ज्यूस काढलाय. आता आपण ना ह्याला शिजवायला घेऊया. झालाय आता आपला गाळून.
हे बघा मैत्रिणींनो, हे बघा आपण आता हा ना ज्यूस गाळून घेतलेला आहे. आता आपण याला आहे ना शिजवून घेऊया, कारण की आपल्याला हा फ्रीजर करून ठेवायचा आहे ना म्हणून. आणि जर नसेल ठेवायचा तर आपल्याला आहे ना लगेच जर प्यायचं असेल तर शिजवायची काही गरज नाही. आता मी म्हणजे 15 दिवस महिनाभर फक्त दाखवते मी. हा काही 2 बेलाचा रस आहे, हा काही जास्त नाही, पण जर आपल्याला जास्त असेल बेल आपल्याकडं आणि जर ठेवायचं असेल फ्रीजरमध्ये तर आपण हे असं शिजून बरणीमध्ये भरून, काचेच्या बरणीमध्ये किंवा बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये असं ठेवून द्यायचं. आता हा 2 बेलाचा आहे, हा काय 8 दिवसात संपून जाईल. जास्त बेलाचा असेल तर मग आपण असं शिजवून ठेवून द्यायचा. तर त्याच्यामध्ये ना आता मी साखर टाकणार आहे. तर हा बेल आहे ना हा जरा गोडच असतो, काही जास्त साखर नाही टाकायची, आपल्याला जशी हवी तशी आपण साखर टाकून घेऊया. तर माझे 2 बेल आहे ना, तर मग मी 2 बेलाला म्हणजे तरी पण 3 स्पून टाकते साखर. एका ग्लासला एक टीस्पून साखर. तर मग आता हे 2 बेल आहे तर मला वाटतं 4-5 ग्लास तरी होतील. तर 3-4 चमचे मी ही साखर टाकते. हे 2, हे 3 आणि 4, म्हणजे 4-5 ग्लास आहे. तर मी जास्त काही गोड बनवत नाही, कमी गोड बनवते ना. तर मग जरी हे 5-6 ग्लास झाले तर 4 चमचे साखर भरपूर झाली. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ना थोडीशी जिरा पावडर टाकूया. मी जिरा पावडर बघा मिक्सरमध्ये बनवली आहे, जरा जिरा पावडर टाकूया. याचा बेलाचा सरबत आदित्यला, स्नेहलला, नेहाला खूप आवडतो. हे बघा एवढी जिरा पावडर टाकते, 1 चमचा भर जिरा पावडर टाकले मी. आणि मीठ टाकते, हे काळं मीठ घेतलेलं आहे, हे काळं मीठ टाकते चमचाभर. हे बघा 1 चमचाभर टाकलं काळं मीठ, 1 चमच्याला कमी टाकायचं, 1 चमचा भरपूर होतो, एकला कमी टाकायचं. आणि आता हे असं शिजवून घ्यायचं, 5 मिनटं शिजवून घेऊया आपण, कारण की लगेच घट्ट होतो, कारण घट्टच आहे, जास्त पातळ नाही. चांगलं असं गाळून घेतलेलं आहे आणि छान लागतो. तर आपण जरा शिजवून घेऊया याला. हे बघा मैत्रिणींनो, आता आपलं चांगलं शिजतंय, अजून जरा शिजवून देते मी. आणि आज मी आहे ना भाजी या मुळ्याच्या शेंगाची बनवणार आहे. तुमच्याकडं काय बोलतात हे मुळ्याच्या ज्या शेंगा असतात ना, हे बघा ह्या, याची मी भाजी बनवणार आहे. हे आमच्याकडं डिंगऱ्या बोलतात गावाला.
मुळ्याच्या डिंगऱ्या आता मी या उकडून घेते. आधी या उकडून घेणार आणि चांगल्या अशा पिळून घेणार. पिळून घेतल्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि लसूणची फोडणी द्यायची आणि वरून शेंगदाण्याचा कूट टाकायचा. अशी सुकीच भाजी बनवायची, खूप छान लागते. तर मी आज डिंगऱ्यांची भाजी बनवणार आहे. मला खूप दिवसापासून म्हणजे भेटत होत्या, पण माझं कधी घेणंच झालं नाही. तर आज मी वॉक करायला सकाळी गेलेली ना, तर मग आवर्जून मी तिकडे गेली. आपल्या इथे बसतात भाजीवाले, गाड्या येतात गावावरून, जुन्नर, नारायणगाव इथून गाड्या येतात भाजीच्या, टेम्पो येतात. मग तिथे या डिंगऱ्या दिसल्या, मग म्हटलं डिंगऱ्या घेतल्या, डिंगऱ्याचीच भाजी बनवते. छान लागते डिंगऱ्याची भाजी ही, मुळ्यासारखी टेस्ट लागते, कारण की मुळ्याच्या शेंगा असतात ना ह्या, मग ते मुळ्यासारखीच त्याची टेस्ट लागते. थोडंसं उग्र उग्र वास असतो, मुळ्याला जसा उग्र वास असतो त्याप्रमाणे उग्र वास असतो. ते उकडल्या ना तर मग ते जरा पिळून घ्यायच्या चांगल्या आणि मग त्याला फोडणी द्यायची, जिरं, हिरवी मिरची आणि लसूणची. ते आज शिजवून घेते मी जरा. शिजवल्याच्या नंतर भरून ठेवेल. मग नंतर आपल्याला आता हे बेल गोडच असतो, जास्त साखर टाकूच नका. आणि नंतर जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला हा सरबत घेऊ शकतो. पहिले थोडंसं पाणी टाकायचं, ग्लासमध्ये घेतल्याच्या नंतर थोडं पाणी टाकायचं. बघा तर मैत्रिणींनो, आता आपला हा सरबत तयार झालेला आहे. आता आपण आहे ना एका जारमध्ये असं भरून ठेवून देऊया. हे बघा, असं काचेच्या जारमध्ये किंवा बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आणि ना जर आपल्याला जर लगेच पाहिजे असेल तर शिजवायची काय आवश्यकता नाही. जर आता हा मला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे सरबत बनवून, म्हणून मी शिजवून घेतलेला आहे. आणि आता हे दोनच बेलफळ मिळाले, जास्त मिळाले ना तर मग भरपूर असं बनवून ठेवता येतो. हे बघा, एवढं घेतलं आहे. याच्यामध्ये जरा पाणी टाकूया, थंड पाणी टाकायचं, बर्फ टाकायचा आणि आपला हा बेलफळाचा सरबत तयार आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. आणि तुमच्याकडेही मिळाले ना बेलफळ तर असा सरबत करून बघा आणि प्या, खूप छान लागतो, पौष्टिक आणि हेल्दी असा बेलफळाचा आपला सरबत. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.